आज चैत्र शुक्ल प्रतिपदा अर्थात गुढीपाडवा. आजपासून हिंदू नववर्षातल्या शालिवाहन शके 1946 संवत्सराचा प्रारंभ होत असून नववर्षाचं सर्वत्र उत्साहात स्वागत होत आहे. साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेल्या गुढीपाडव्यानिमित्त राज्यभरात घरोघरी आज सकाळी मांगल्याचं प्रतीक असलेली गुढी उभारून तोरणं लावून नवीन वर्षाचं स्वागत करण्यात आलं. या दिवशी अनेक ठिकाणी शोभायात्रा काढल्या जातात. अनेक जण गुढीपाडव्याला नवीन उद्योग, व्यवसायाची सुरुवात करतात. देशभरात गुढीपाडवा, उगादी, पोंगल, विशू, चेटीचंद, नवरेह आदी नावांनी सुद्धा हा सण साजरा करत नववर्षाचं स्वागत केलं जातं. यानिमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत. देशाच्या विविध भागात साजरे होणारे हे सण शांतता, सौहार्द आणि सहिष्णुतेचा संदेश देतात, असं राष्ट्रपतींनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. राज्यपाल रमेश बैस यांनी गुढीपाडवा आणि मराठी नूतन वर्षानिमित्त राज्यातल्या जनतेला शुभेच्छा दिल्या आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही जनतेला शुभेच्छा दिल्या आहेत. राज्यात ठिकठिकाणी आज नववर्ष स्वागतानिमित्त सांस्कृतिक, सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. गुढीपाडव्याच्या पार्श्वभूमीवर सर्वच बाजारपेठांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. ठाण्यात कौपिनेश्वर मंदिर इथून काढण्यात आलेल्या शोभायात्रेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सहभागी झाले होते. आपलं सरकार विकास करणारं सरकार असून राज्याला प्रगतीपथाकडे नेणारं आहे, असं सांगत 4 जूनला विजयाचा गुढीपाडवा साजरा करू, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला.
सण, उत्सव, परंपरा जोपासणं, वाढवणं हे देखील आपली महाराष्ट्राची संस्कृती आहे. त्यामुळे आम्ही सगळी बंधनं काढली, विकासावरची बंधनं काढली, सणांवरची बंधनं काढली. आज चौफेर विकास या राज्यामध्ये होतोय, सर्वांगीण विकास होतोय आणि लोक पाडवा आजचा मोठ्या खुशीत, आनंदात साजरा.
नागपूरमध्ये तात्या टोपे गणेश मंदिर ते लक्ष्मीनगर चौकपर्यंत भव्य शोभायात्रा काढण्यात आली होती. या शोभायात्रेत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सहभागी झाले. यावेळी लक्ष्मीनगर चौक इथे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते गुढीचं पूजन करून आरती करण्यात आली. शोभायात्रेत ढोल ताशा पथक, लेझिम पथक अशी अनेक पथकं सहभागी झाली होती. देशभरात नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली एक नवीन गुढी उभारली जाणार असून महाराष्ट्रातही महायुतीची विजयाची अभूतपूर्व गुढी उभारू, असा विश्वास फडणवीस यांनी यावेळी व्यक्त केला.
तमाम भारतवासियांना गुढीपाडवा आणि हिंदू नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. गुढीपाडव्याच्या निमित्ताने संपूर्ण भारतामध्ये श्रीरामांच्या आशीर्वादाने मोदीजींच्या नेतृत्वात एक नवी गुढी उभारली जाणार आहे आणि महाराष्ट्रातही महायुतीची विजयाची गुढी ही आम्ही उभारणार आहोत, हा मला विश्वास आहे.
यंदाचा गुढीपाडवा आणि मराठी नववर्षाच्या निमित्तानं सर्वांना हार्दिक शुभेच्छा. या वर्षात सर्वांच्या आशा आकांक्षा आणि मनातली सर्व स्वप्न पूर्ण होवोत, अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शुभेच्छा दिल्या आहेत.